अभिनंदन आहे. आजचा जो माझा व्हिडिओ आहे की मुलांचे अभ्यासात मन नाही लागत, त्यासाठी आपण काय करावं, कारण की पुष्कळ आई वडील खूप परेशान असतात की मुलं अभ्यास नाही करत, त्यांचं मनच नाही लागत. तर यासाठी श्री स्वामी समर्थ यांचे काही तोडगे आणि उपाय आहे. मुलं लहान असो किंवा मोठे, प्रत्येक मुलाला आणि पालकांना हेच वाटतं की आपण चांगले शिकून चांगल्या पगाराची नोकरी मिळवावी. हे सगळ्यांच्या मनात असतं की आपले मुलं चांगले शिके आणि त्यांना खूप छान नोकरी मिळेल, त्यांचं जीवन खूप छान जाईल. पण किती वेळा काय होतं की अभ्यास चांगला करूनही भाग्य म्हणा किंवा ग्रहयोग म्हणा, शिक्षणात खूप अडथळे येतात आणि आपल्या जीवनाला यश काही मिळत नाही. तर आपल्या जीवनामध्ये यशही मिळेल, आपण पुढे वाढू. तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की मुलं अभ्यास करतात पण त्यांच्या जीवनामध्ये किती शैक्षणिक प्रश्न पण उठतात. अभ्यास नीट का नाही होत, अभ्यास लक्षात का नाही राहत, परीक्षेत विसरायला होतं, एकाच प्रश्नाचे किती वेळा दोन उत्तरे लिहिली जातात, शिक्षणामध्ये मनच का नाही लागत, शिक्षण अर्धवट राहतं, परीक्षा परिणाम चांगले का नाही येत, शिक्षणामध्ये का खंड पडतो, शिक्षणामध्ये कोणता विषय निवडावा हे काही कळतच नाही. असे जीवनामध्ये मुलांच्या काही आणि कितीक प्रश्न असतात. पण या सगळ्यामध्ये काही ना काही आपण त्या मुलांकरता करतो आणि आपण मुलांकरता काही करतो म्हणजे आपण सगळ्यात पहिले जातो आपल्या गुरु श्री स्वामी समर्थ यांच्याजवळ. तर ह्यांचे पण काही उपाय आहे, काही तोडगे आहे जे मी आपणास सांगत आहे. या सगळ्या शैक्षणिक प्रश्नांवर स्वामींचे तोडगे आणि उपाय आहे. या व्हिडिओच्या पहिले एक मी व्हिडिओ टाकला होता आणि शेअर केला होता, त्याच्यामध्ये मी लिहिलं होतं की मुलांनी स्वामी माऊलीची नित्यसेवा आणि उपासना कशी करावी. जर लहानपणापासूनच स्वामींची सेवा करायला आपल्या मुलांनी सुरू केली या आपण त्यांना शिस्त दिली, तर जर असं असेल तर लहानपणापासूनच स्वामींचे आशीर्वाद आपल्या मुलांच्या पाठीशी असतील आणि त्यांना सुयश मिळेल. पण हे सगळं असल्यावरही मुलांनी आपले कर्म म्हणजे आपला अभ्यास नीट करायला हवे, नियमित करायला हवा, लक्ष ठेवून वाचायला हवं, हे तर गरजेचं आहेच आहे. स्वामी आशीर्वाद आपल्या बरोबर आहेच आहे. पण याच्यामध्ये मी तुम्हाला काही स्वामींचे उपाय सांगू इच्छुक होते, म्हणून आज मी हा व्हिडिओ बनवून राहिले. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, ज्याने माझे आपले दुसरे व्हिडिओसुद्धा आपणापर्यंत पोहोचतील. शैक्षणिक प्रश्नावर स्वामींचे काही उपाय आहे. जर आपण दर गुरुवारी जागृत मठात जाऊन, कोणचा जो जागृत मठ असेल आपल्या आजूबाजू असेल, तिथे नीळ सरस्वती स्तोत्रचे पठण करावे. जर हे पठण केलं ना तर त्यांना नक्कीच यश मिळेल.
त्याच्यानंतर सरस्वती स्तोत्र जर जमलंच तर रोज घरी पण स्वामी समोर आपण वाचू शकतो. म्हणजे जर आपण मठात नाही जाऊ शकलो काही कारणास्तव तर आपण घरीसुद्धा श्री स्वामींसमोर हे सरस्वतीचं जे नील सरस्वती स्तोत्र आहे हे आपण वाचू शकतो. जर जमत असेल तर कोणत्या जागृत मठात जाऊन स्वामी चरणी कमळ व्हायचे असतात आणि स्वामींना प्रार्थना करायची असती आणि की हे स्वामी समर्थ, शिक्षणामध्ये मला यश मिळू दे, स्वामी सदैव आपला आशीर्वाद माझ्याबरोबर राहू द्या आणि मला पुढे वाढवायचा मार्ग मिळू द्या आणि मला यशस्वी होऊ द्या. ही प्रार्थना कमळाचं फूल स्वामी चरणी वाहून करायला हवी मुलांनी. आणि जर जमत असेल तर दिवसातनं 3 वेळा स्वामींचा जप 11-11 वेळा करावा. जर मुलांना जमत असेल तर हा जप मुलं करू शकतात. जर हे सगळं आपण करतो तर आपल्या मनामध्ये एक शांती पण मिळते आणि देवाचा आशीर्वाद आपल्याबरोबर असतो. त्याच्यानंतर एक अजून आहे स्वामींचा मंत्र, ओम श्री स्वामी समर्थ. सरस्वतीचे मंत्र आहे ओम श्री सरस्वती देवी नमः, ओम नमो भगवते सरस्वती देवी नमः, ओम एम सरस्वती देवी नमः. जर या 3 मंत्रापैकी कोणताही एक मंत्र स्वामींच्या समोर बसून 21 वेळा मनोभावे पठन करावा आणि त्याच्यानंतर स्वामीचे वंदन करावे. स्वामीचे वंदन करून स्वामींना सांगावं, स्वामी आपला आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू द्या. मी माझं मेहनत करतोय, मी माझं शिक्षण करतोय, मी माझा अभ्यास करून राहिलो, मी माझे कर्म करतोय, पण हे स्वामी राया तुम्ही मला ह्याचे फळ नक्की द्या. जे मी कर्म करतोय, मी कुठे चुकत असेन या माझ्याकडून कुठे ना कुठे कोणची वस्तू या कोणचा अभ्यास सुटत असेल तर हे स्वामी राया मला ते लक्षात दिलवा आणि माझ्या पाठीशी राहून मला यशस्वी बनवा. हे आपण 21 वेळा मंत्र करून त्यांच्याशी विनंती करावे. जर आपण परीक्षेला जात असो ना तर स्वामींना नमस्कार करून आणि प्रार्थना करून सांगावं, हे स्वामी राया तुम्ही माझ्याबरोबर चला आणि मला माझ्या परीक्षेमध्ये सफळ करा. तुम्ही माझ्याबरोबर राहिले तर नक्की मी हे जे परीक्षा द्यायला चाललोय ह्याला मी पूर्ण करू शकेन.
परीक्षेला जेव्हा आपण बसतो, परीक्षेला आपण जातो, परीक्षामध्ये आपण रस्त्यात असतो, आपल्या खूप धडकना वाढल्या असतात की हे आत्तापर्यंत मला यश मिळालं नाही स्वामीराया, पण तुम्ही मला याच्यामध्ये यश दिलवा. तर अशा वेळेस आपल्या मनाला शांत करायला आपण रस्त्यामध्ये पण म्हणायचं ओम स्वामी ओम, ओम स्वामी ओम, ओम स्वामी ओम. हेच आपण रस्त्यामध्ये पण मंत्रजाप करायचा. जर आपल्या मनामध्ये काही शंका असेल, काही भीती वाटत असेल तर हा मंत्र आपण जपायला हवा. परीक्षेला आपण बसतो, लिहिणं सुरू करायच्या आधी सुद्धा स्वामी स्मरण करावे. स्वामींना सांगावं, हे स्वामी राया, मी हे सुरू करतोय, माझं प्रश्नांचे उत्तर देणं, तुम्ही आपला आशीर्वाद ठेवा, माझ्या डोक्यावर राहू द्या. पेपर सोडवताना डोके शांत ठेवायचे असतात आणि मनामध्ये विश्वास ठेवायचा असतो. काय विश्वास ठेवायचा? की स्वामी माझ्या बरोबर आहे. काय विश्वास ठेवायचा आहे? की स्वामी माझ्या बरोबर आहे. हा विश्वास मनात ठेवायचा असेल तर जर हा विश्वास ठेवला तर नक्कीच आपल्याला सुयश मिळेल. ह्या सुयशला कोणीसुद्धा आपल्याकडनं दूर करू शकत नाही. म्हणून पण हे सगळं मिळायकरता आपल्याला दिवस रात्र अभ्यास पण करणं जरुरी आहे. जर आपण अभ्यास केला नाही, नियमित अभ्यास नाही केला, परीक्षेच्या वेळेस अभ्यास केला तर ही आपली पण चूक आहे. कारण की आपल्याला कर्माचे फळ तेव्हाच मिळतात जेव्हा की आपण मेहनत करतो. मेहनत करतो, इमानदारीने प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लिहितो तर नक्की स्वामी राया आपल्याबरोबर राहतात. पण आपल्याबरोबर असताना सुद्धा स्वामींना आपण रोज नमस्कार करून मंत्रजाप करणं सुद्धा जरुरी आहे. प्रत्येक काम नियमित करणं जरुरी आहे, शिस्तीने करणं जरुरी आहे. जर आपण सगळं काम शिस्तीने संस्काराने केलं तर आपल्याला हे फळ नक्की मिळतं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ह्याच्या अलावा माझे पुष्कळसे जे मला प्रचिती आली आहे श्री स्वामींची, हे व्हिडिओ पण आपणास टाकले आहे. तर माझी ही इच्छा आहे, माझं हे म्हणणं आहे, या स्वामीरायांचं जे म्हणणं आहे ते मी आपणास सांगते की जर होऊ शकतं तर आपले जे लहान मुलं आहे तेव्हा बसतच त्यांना शिस्त लावा. श्री स्वामी समर्थ आपले गुरु आहे, आपल्या गुरूंना ची सेवा आपण सगळ्यांनी करायला हवी. ही त्या मुलांच्या मनात पण आपल्याला टाकावं लागेल, त्यांना सांगावं लागेल. जर तुम्ही श्री स्वामी सेवा केली तर तुमचे प्रत्येक प्रश्नाचे जे उत्तर आहे ते स्वामी राया देतील. आणि तुमच्या जीवनात जितके पण प्रश्न आहे, अभ्यास का नीट होत नाही, अभ्यास लक्षात का राहत नाही, असे काही प्रश्न लहान मुलांच्या मनात असतात, तर हे प्रश्न नक्की त्यांचे सुटतील. तर आपण मुलांना हे सांगावे की आपण या वस्तू श्री स्वामी रायांनी जे सांगितलं आहे ते आपण केलं तर नक्कीच आपल्याला लाभ मिळेल. जर आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री.